आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर आक्षेपार्ह अश्लील पोस्ट केल्याबद्दल ओबीसी महिलांच्या वतीनं तीव्र शब्दात या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे आज करण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांच्याबाबत अभि तळेकर पाटील राहणार पाचेगाव यांनी फेसबुक व इंस्टाग्रामवर केलेल्या अश्लील व आक्षेपार्ह पोस्टमुळं जिल्ह्यातील सर्व महिलांच्या भावना दुखावल्या असून त्यांचा या महिलांनी निषेध केला आहे. जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर प्राचार्य विठ्ठल गुले, छाया मोगरे, सुनीता घुगे, उषा मुंडे, शकुंतला मठपती, विजया कातकडे, पुष्पा मुंडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्त परभणी पोलिसांच्या वतीनं जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी पोलीस दलाकडून शहरातल्या बालविद्या मंदिर, गांधी विद्यालय, बालभारती विद्यालय, डॉक्टर झाकीर हुसेन मोईदुल मुस्लिमीन उर्दू शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा, ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा यांना निमंत्रित करून छत्रपती शिवाजी चौक इथं बोलावून अंमली पदार्थ व्यसनाच्या निषेधार्थ घोषवाक्य, फलक व सामाजिक एकतेच्या वेशभूषेत शालेय मुलांनी सहभाग नोंदवला. या रॅलीला पोलीस अधीक्षक परदेशी यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. यावेळी परभणी पोलीस दलातील बँड पथक व शालेय लेझिम पथक हे रॅलीचं आकर्षण ठरलं. विद्यार्थ्यांनी रॅली दरम्यान व्यसनमुक्तीच्या घोषणा देत रॅली शहरातील छत्रपती शिवाजी चौक येथून सुरू होऊन गुजरी बाजार, गांधी पार्क, अष्टभुजा देवी मार्गे नारायण चाळ, शिवाजी पुतळा येथून पोलीस अधीक्षक कार्यालय इथं पोहोचण्यात आली. या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना व शिक्षकांना बिस्किटं, केळी व पाण्याचं वाटप करण्यात आलं. या रॅलीचं नियोजन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी केलं होतं. परभणी तालुक्यातल्या धारणगाव या गावातून शेतामध्ये जायला पूल नसल्यामुळं या शेतकऱ्यांना जीवघेणा प्रवास दररोज करावा लागतोय. या ठिकाणी पूल न बांधल्यास येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा धारणगाव येथील वासियांनी दिला आहे. धारणगाव येथील ग्रामस्थांनी या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं असून येथील अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन ही साडेगाव शिवारात येते, परंतु साडेगाव शिवारात जाण्यासाठी शेतकऱ्यांना नदी ओलांडावी लागते. मात्र नदीवर पूल नसल्यामुळं तराफ्यातून शेतकऱ्यांना प्रवास करावा लागतोय. अनेक वेळा महिलांना देखील शेतात जावं लागतं. दुर्दैवाने एखादा अपघात झाल्यास मोठी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळं या ठिकाणी त्वरित पूल बांधावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
किन्नरांवर होणाऱ्या अत्याचारांबाबत दखल घेण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. किन्नर हे टोलनाका, गतिरोधक, बाजारवस्तीमध्ये भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करतात. अशा वेळेस त्यांच्यावर गुंड व बहुरूपी किन्नर येऊन मारहाण करत असल्याचं जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. पंचवीस जून रोजी वसमत रोडवरील रहाटी नदीच्या पुलावर गतिरोधकावर देखील अशाच प्र प्रकारच्या मारहाणीचा प्रकार घडला आहे. या प्रकरणातील दोषी असलेल्यांना शिक्षा देण्यात यावी अशी मागणी किन्नरांनी केली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून परभणी मेडिकल कॉलेज इथं सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर, एस आर ट्रस्ट रतलाम व जिल्हा प्रशासन सत्यम दिव्यांग मंच यांच्या वतीनं एकशे त्रेचाळीस दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय बसवण्यात आले. परभणी मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव वाटप करण्यासाठी बावीस मार्च रोजी शहरात नाव नोंदणी व मोजणी शिबिर घेण्यात आलं होतं. या शिबिरात निवड झालेल्या दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात व पाय वाटप करण्यासाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पुढाकार घेतला. सव्वीस जून रोजी सामाजिक न्याय दिनाचं औचित्य साधत एकशे त्रेचाळीस दिव्यांगांना कृत्रिम हात व पायाचं वाटप करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातील शिरळी येथील एका अल्पभूधारक शेतकऱ्यानं त्याच्याकडे बैल नसल्यामुळं शेतातल्या अवताला चक्क आपला भाऊ आणि मुलाला जुंपल्याचा प्रकार समोर आलाय. जिल्ह्यातील शिरोळी येथील अल्पभूधारक शेतकरी बालाजी पुंडगे याच विहिरीच्या भरोशावर शेतामध्ये हळद लागवड करण्याचा निर्णय बालाजी पुंडगे यांनी घेतला. परंतु लागवड करण्याचं काम करण्यासाठी स्वतःकडे बैल नाहीत, जर ही कामं ट्रॅक्टरने देखील होत नाहीत. त्यामुळं नामुष्कीनं शेतकरी बालाजी पुंडगे यांनी आपला लहान भाऊ आणि मुलालाच अवताला जुंपलंय. या अनोख्या शेत मशागतीच्या कामाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसून येतोय. घरफोडी किंवा चोरी करण्याच्या उद्देशानं वस्तू सोबत घेऊन फिरणाऱ्या एका संशयिताला नानलपेठ पोलिसांच्या पथकानं जनता मार्केट परिसरातून ताब्यात घेतलं. त्याच्यावर नानलपेठ पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पंचवीस जूनच्या पहाटेच्या सुमारास करण्यात आली. पोलीस अंमलदार निलेश कांबळे व पोलीस शिपाई काळे हे दोघंजण गस्त घालत असताना दुचाकीवरील एक इसम संशयास्पदरित्या फिरत असल्याचं दिसून आलं. त्याच्याजवळ लोखंडी कटर, चाकू, विविध आकाराचे पाने असे साहित्य मिळून आलं. चोरी, घरफोडी करण्याच्या उद्देशानं तो फिरत होता. या प्रकरणी पोलीस अंमलदार निलेश कांबळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
जीएसटी कार्यालयातील ऑडिट विभाग नांदेडमध्येच ठेवण्याची मागणी कर सल्लागार सर्व औद्योगिक व व्यापारी संघटना परभणी यांच्या वतीनं भाजपा परभणी विधानसभा प्रमुख आनंद भरोसे यांनी राज्य शासनाकडे केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याबाबतचं त्यांनी निवेदन सादर केलं आहे. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांना तसं निवेदन देण्यात आलं असून नांदेड जिल्ह्याचा जीएसटी ऑडिट विभाग पूर्ववत नांदेडला ठेवण्यात येईल असं आश्वासन अजित पवार यांनी दिलं असल्याचं आनंद भरोसे यांनी सांगितलंय. पशुसंवर्धन विभागाच्या रखडलेल्या पुनर्रचनेची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र पशुवैद्यकीय विद्यार्थी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. परभणी इथं पशुवैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी बुधवारी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना मागणीचं निवेदन दिलं. यावेळी विद्यार्थी प्रतिनिधी सुजित जाधव, संभाजी डावले, भालचंद्र आंबुरे, सोपान खेडकर यांची उपस्थिती होती. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारचा चहापानाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला विरोधकांनी बहिष्कार टाकला असला तरी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मात्र सरकारी पाहुणचारात रमले आणि चहापानाचा त्यांनी आस्वाद घेतला. त्यामुळं सरकारच्या घटक पक्षाचे आमदार असलेल्या आमदार गुट्टे यांनी उपस्थिताचं लक्ष वेधून घेतलं. दोन हजार एकोणावीस पासून आजपर्यंत प्रत्येक अधिवेशनामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची पूर्णकाळ उपस्थिती असते. शहरातल्या एका क्लासमध्ये बसण्याच्या कारणावरून दोन विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला. सदरचा वाद या क्लास चालकानं सोडविला व त्या दोघांकडून माफीनामा लिहून घेतला. तर दुपारी झालेल्या याच वादाचा राग मनात धरत संध्याकाळी साडेसातच्या सुमारास दोघांना चाकून भोसकून गंभीर जखमी करण्यात आलं. ही घटना पंचवीस जून रोजी जिंतूर रोडवरील सूर्यवंशी कॉम्प्लेक्स इथं घडली. या प्रकरणी तिघांवर नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पृथ्वीराज कल्याण यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. काही युवकांचा क्लासमध्ये बसण्यावर वाद झाला होता. हा वाद मिटवण्यात आला. त्यांच्याकडून माफीनामा देखील लिहून घेण्यात आला. याच वादाचा राग मनात धरत आरोपींनी फिर्यादी व आणखी एकाला चाकून वार करून गंभीर जखमी केलंय. तसंच सूर्यवंशी कॉम्प्लेक्समधून खिडक्यांची काच फोडून दहा हजाराचं देखील नुकसान करण्यात आलंय.
Jijau I T I, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
हातगाव ते डोंगरगाव रस्त्यावरील लहान पूल आणि पोचमार्ग बांधकाम नसल्यामुळं ही समस्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते यांनी बुधवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्याकडे नेली. अजित पवार यांनी तातडीनं दखल घेत या बांधकामासह चार कोटी सदुसष्ट लाख पन्नास हजार रुपयाचा निधी मंजुरीची प्र तरतूद प्रक्रिया करावी असे निर्देश दिल्याने या कामाच्या मंजुरीची मंत्रालय स्तरावर कारवाई सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते, पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांनी मुंबई मंत्रालयात अजित पवार यांची भेट घेतली. थोर लोककल्याणकारी राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, दत्तू शेवाळे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं उद्या सत्तावीस जून रोजी परभणीत सकाळी अकरा वाजता आगमन होणार आहे. शेगाव ते पंढरपूर पालखी सोहळ्याला शेगाव येथून सुरुवात होऊन पंढरी विठुरायाच्या चरणी आषाढी कार्तिकी वारीचे परभणीत शिवरामनगर इथं संत कडूबाई शंकरराव देशमुख यांची अविरत सेवा केली जाते. या सेवेला पंचावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. दिंडी प्रसादाची परंपरा त्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा काशीबाई शिवाजीराव देशमुख व त्यांचे चिरंजीव राजेश्वर देशमुख व नंदकुमार देशमुख आणि ओंकार देशमुख हे या परंपरेचे पुढाकार घेत आहेत. येणाऱ्या दिंडीच्या महाप्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. पुणे येथील महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या महाराष्ट्र कृषी विद्यापीठ परीक्षा मंडळाद्वारा कृषी उद्यानविद्या, कृषी अभियांत्रिकी व अन्नतंत्रज्ञान, सामुदायिक विज्ञान, वनशास्त्र, मत्स्यशास्त्र, जैवतंत्रज्ञान आणि कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी पदव्युत्तर प्रवेशाकरिता सामायिक पात्रता परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या परभणी येथील कृषी महाविद्यालयाचा निखिल पडोळे, कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाचा आनंद शिंदे आणि सामुदायिक विज्ञान महाविद्यालयाची ऋतुजा तापडिया या तिघांनी त्यांच्या विषयात रँकिंगमध्ये महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. जिंतूर तालुक्यातल्या देवगाव फाटा येथील आम्रवन विहार या परिसराचा विविध कामाच्या मदतीनं कायापालट करणार असल्याची घोषणा आमदार मेघना बोर्डीकर यांनी केली आहे. त्या ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त संपन्न झालेल्या धम्मदेशनेच्या कार्यक्रमप्रसंगी बोलत होत्या. आज पावेतो इथं अपेक्षित न झालेल्या विविध विकास कामांना चालना दिली जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला विजय वाकळे, सुमेध सूर्यवंशी, युवराज घनसावंत, रवी डासाळकर, माऊली ताटे, दत्तराव नवले आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट पोडभरे यांना पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बी एम मोहिते यांनी केलेल्या मारहाण प्रकरणी तात्काळ गुन्हा नोंद करत संबंधित पोलीस निरीक्षकांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे पाथरी वकील संघाच्या वतीनं देण्यात आला आहे. वकील संघाच्या वतीनं आज पाथरी तहसीलदारांच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर advocate Shripad Khot, advocate B L Rokade, advocate K R Naik, advocate R V Giram आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सेलूच्या न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल इथं कारगिल विजय दिन साजरा करण्यात आला आहे. चिमुकल्या मुलांनी भाषण व कविता वाचन करून विजयगाथा सादर करत उपस्थित विद्यार्थ्यांचं लक्ष वेधून घेतलं. याप्रसंगी मुकेश बोराडे, साईराज बोराडे, कैलाश खरड, जीवन बोराडे, सुभाषिनी रासकटला आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.